मुदतीच्या आत प्रभागनिहाय यादी तयार करा, आयुक्त डॉ. चौधरी. मतदार यादी तयार करण्याच्या प्रशिक्षणात मनपा आयुक्तांनी केले मार्गदर्शन. राज्य निवडणूक आयोगाने निर्धारित केलेल्या मुदतीच्या आत प्रभागनिहाय विभाजनासाठीच्या याद्या तयार करण्यात याव्यात, असे निर्देश नागपूर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी दिले. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या मतदार यादीच्या प्रभागनिहाय विभाजनाबद्दल मनपा मुख्यालयातील डॉ. पंजाबराव देशमुख स्थायी समिती सभागृहात प्रशिक्षण पार पडले. यावेळी आयुक्तांनी आयुक्त उपस्थित अधिकारी कर्मचारी यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त श्रीमती विजया बनकर, उपायुक्त मिलिंद मेश्राम, नोडल अधिकारी सुनील उईके यांच्यासह मनपाचे इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नागपूर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाने मतदार यादीचा कार्यक्रम 2025 जाहीर केला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार अधिसूचित केलेल्या तारखेस 1 जुलै 2025 अस्तित्वात असलेल्या विधानसभेच्या मतदार यादीवरून महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी तयार केलेली प्रारूप मतदार यादी येत्या 6 नोव्हेंबरला प्रसिद्ध केली जाईल व यावर हरकती सूचना मागविण्यात येईल. येत्या 4 डिसेंबर 2025 रोजी मतदान केंद्राच्या ठिकाणाची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यानंतर येत्या 10 डिसेंबर 2025ला मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्या अनुषंगाने मतदार यादीचे प्रभागनिहाय विभाजनाबद्दल मनपा अधिकारी आणि कर्मचारी यांना प्रशिक्षित करण्यात आले. यावेळी मनपा आयुक्त निवडणुकीशी संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की राज्य निवडणूक आयोगाने निर्धारित केलेल्या मुदतीच्या आत लवकरात लवकर प्रभागनिहाय विभाजनासाठीच्या याद्या तयार करण्यात याव्यात. यादी तयार करताना अधिकारी समन्वयाने कार्य करावे. आवश्यक नियोजन करून यादी तयार करण्यासाठी कामे करावीत. त्याकरिता सातत्याने आढावा घ्यावा. तसेच कर्मचाऱ्यांनी वरिष्ठांकडून शंकाचे निराकरण करून घ्यावे. एका झोनमधील मतदारांचे नाव दुसऱ्या झोनमध्ये जात असेल तर इतर झोनमधील निवडणुकीशी संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्याशी समन्वय ठेवावा. आवश्यकता पडल्यास केंद्रीय चमूची मदत घ्यावी. पूर्ण जबाबदारीने आणि गंभीरतेने मतदार यादी तयार करण्यासाठी कामे करावीत. कामचुकारपणा करणारे अधिकारी कर्मचारी यांच्यावर सक्त कारवाई केली जाईल, असा इशारा त्यांनी प्रशिक्षणादरम्यान दिला. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, Shankhanaad News, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।